सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहे गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यात उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी. वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ. सालाबाद प्रमाणे श्री माऊली देवी यात्रा बेंद्री व शिवाजीनगर येथे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भरवण्यात येत आहे. दिनांक दोन एप्रिल रोजी नैवेद्य सायंकाळी सात ते दहा, रात्री बारा वाजता पालखी सोहळा, तसेच तीन एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तसेच दिनांक दोन व तीन रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत कुमारी वनिता राणी कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आला आहे. दिनांक तीन रोजी सायंकाळी पाच वाजता नामांकित कुस्त्यांचे जंगी मैदान आहे. दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता भव्य डॉग रेस आयोजित करण्यात आली आहे. तसेच रात्री नऊ वाजता अप्सरा महाराष्ट्राची हा हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे श्री माऊली देवी यात्रा कमिटी बेंद्री व शिवाजीनगर यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.